नमस्कार शेतकरी बांधवांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी हाती आता आलेली आहे. राज्यात ओला दुष्काळ जाहीर, उद्यापासून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार. पाहूया नेमकी बातमी काय आहे. सप्टेंबरमधील अतिवृष्टी तसंच सततचा पाऊस यामुळे राज्यातील पिकांसह फळबाग व बागायती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शासनानं ओला दुष्काळ जाहीर करून पीक विमा मंजूर करावा अशी मागणी आता विरोधकांनी केली आहे. जमिनी खरडून गेल्यामुळे जमिनीचंही नुकसान झालं आहे. त्यामुळे अतिवृष्टीनं बाधित शेतकऱ्यांना पंचनामे न करता सरसकट नुकसान ग्राह्य धरून तातडीनं पीक विमा मंजूर करण्यात यावा. तसंच सोयाबीनला हेक्टरी एक लाख, फळबागेला हेक्टरी दोन लाख रुपये आर्थिक मदत मिळावी. ऊस, केळी, हळद, नगदी पिकांचं शंभर टक्के नुकसान झालं आहे, त्यांचं संपूर्ण पीक कर्ज माफ करण्यात यावं. ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज नाही अशा शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यात यावी अशी मागणी आता विरोधकांनी केली आहे. त्याचबरोबर राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत म्हणून हेक्टरी कमीत कमी वीस हजार रुपये जमा करावेत अशी मागणी देखील आता विरोधी पक्षाने केलं आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा.